सागर माग काम लागलं बघा आता, लग्न आहे पण होय स्वीटी, तेच काही गोळा करावं लागतंय आता सारं एक. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळी आत्या, सागरची मम्मी सगळेजण आले होते बघा. म्हणजे मी रात्री चला म्हणलं होतं पण लय उशीर झालता आणि त्या कंटाळ्या पण होत्या. दिवसभर दुकानात थांबून कपडे बघून म्हणलं सकाळी येते. मग सकाळी दहा वाजता आल्या होत्या, नऊ साडेनऊ दहा वाजता. मग त्यांना चहा पाणी केलं आणि जेवण पण बनवलं. भाकरी, ज्वारीच्या भाकरी, चपात्या आणि मटकीची भाजी. म्हणलं होतं पुऱ्या हे करते पण नको म्हणल्या, नको म्हणल्या आपच बसू आणि ते आवडत पण नाही तेलकट खायला. मग नाही केलं, मग साधं सिंपलच बनवलं. आणि रात्री तिकडं सगळं केलंच होतं, तुम्ही तर बघितलंच असं, म्हणून थोडंच केलं होतं बघा इथं सकाळी साधं सिंपल. आणि मग जेवणही झाले, सगळ्यांना जेवाय वाढलं. आणि ते भाऊची पण होतं, म्हणजे सागरचं मामा बघा. मग आत्यांची सांगवीची बहीण बघा ती मोठी आत्या म्हणतो आम्ही त्यांना पण, आमच्या आत्याच. तर आता निघाले कपड्याच्या दुकानात आणि धुणं भांडी सगळं तसंच आहे, फक्त भांडी गोळा केले जेवलेले आणि खरकटी भांडी तसं ठेवलंय आणि खरकटं झाडलं बघा एवढंच. आणि दुर्गा पुढं पळाली, दुर्गा पप्पा आलाय रस्त्याला. आणि पूजा हे गेल्यात पुढं, ह्यांनी बसलो होतं उरकत विड हे थोडासा घेतला, त्याच्यामुळं झाला उशीर. आणि राधा ओम पण आता सागर संगच पुढं गेला, तर अर्धा तास झाला असं तिकडल्या घरी गेलात. आणि मग अशी ही दुकानात सोडून आला सागर, कृष्णाला आणायला गेलं तर शाळेत. सगळ्याच्या पुढे येऊन बसते हाय का नाही. चला किती वेळ जातोय, अख्खा दिवस जातोय साड्या पण घ्यायला. स्वीटीला साड्या आणि सागरला बूट आणि काय हो अजून काहीतरी शाल, हा शाल घ्यायची.
गुलाबी साडी.
नाही नाही आहे गुलाबी साडीवरचा हाय.
त्याला लय प्रॉब्लेम आहे.
नाही बरोबर
ते सेम मॅचिंग पाहिजे.
तो कलर नाही ना.
तो कसा दिसल तो?
खालचा खालचा.
बेचाळीस आहे, उंची जास्त आहे, उंची जास्त आहे. तो हा. बघू बरं का असं दिसतंय का त्यातलं तरी.
पीस घ्यायच्यात ना ताई?
हा असं.
घेत घेतल्यात का?
हा.
पीस पण घ्यायच्यात. स्वीटीच्या साड्या घेतल्या आणि आता इथं बघा बस्ता म्हणतात का नाही ते देण्या घेण्यासाठी साड्या त्या बघतात. घ्यायच्या नव्हत्या म्हणलं बघा चांगल्या भेटतात इथं साड्या.
वैशालीने काठा पत्रच नाही अडीचशे
तर ह्यातल्या निवडतात आता, म्हणजे टाकतात दाखवतात, अजून घेतल्या नाहीत पण दाखवतात, जे आवडत ते घ्यायचे.
अगं ह्याला लेस आहे की त्या वैशाली, हो का असं लेस नाही का अडीचशे रुपयाची साडी नेलेली.
<laughs> स्वीटीला साड्या घेतल्या बघा, साखरपुड्याची, हळदीची आणि तेल चढवतात ती एक, आणि शालू पण घेतला. आम्ही जायच्या आधीच त्यांनी शालू बघायला चालू केलं होतं आणि काढला पण होता, म्हणजे नुकताच घातला होता अंगात. तर लाल कलरचा आहे, लाल का गुलाबी, हा लाल कलरचा आहे बघा शालू. आणि स्वीटीला म्हणला स्वीटी त्याला कधी तर लग्नात शालू घालायचा चांगला असतो त्या की म्हणजे नाही का, दुसरा बघू म्हणलं तर चालतंय म्हणलं मामी, म्हणलं आपण बघू दुसरा. मॅडमला पण म्हणलं बघितला जांभळ्या कलरचा इतका छान होता ना, पण ते स्वीटीला काय आवडलं नाही, त्यांच्या मनानेच कलर घेतलं. हा पण कलर चांगला आहे, पण ते एकदम साडीसारखा दिसतोय असं नाही का, साडी असल्यासारखं. पण त्यांनी काय ऐकलंच नाही, शालू तेच घेतला. असू दे म्हणलं, तुम्हाला जे आवडेल तेच घ्या म्हणलं. पण बाकीचे पण म्हणले असू दे, जे ते माणूस नाही का पहिल्यांदा कपडे टाकन साड्या टाकत तीच त्यांचं मन बसायचं त्या साड्यांवरती, मग त्याच घ्यायच्या, परत किती दाखवलं तरी नकोच म्हणायच्या. मग घेऊन झालं, आम्ही आलो घरी. <laughs> काय मग घरी आलो, दुर्गाला लय भूक लागली होती सकाळपासून, तशीच होती दोन तीन तास तिथं दुकानात. मग मॅडम म्हणल्या हा पुढं आलोच, सगळेजण निघाले होते. शंभूला पण कपडे घेतले, मेहुण्याला घ्यावं लागतात.
कोण झोपले का? कोण सोमा सोमा
नाही त्यांनी नाही.
करू का?
खाते ते असं खात नाही. आपण न्यायचं तर आहे का?
दुर्गा पप्पाच्या डेली बसली हा. हो, मग अशी दुकानात रडाय काय होत होतं, पाणी पिऊ पिऊ बसायची आणि ग बसायची बघा, पाणी पिलं रडत होती. भूक लागली होती ना तुला दुकानात तिथं. मग आम्ही थोडं पुढं आलो. तर जेवणही झाले आणि आत्या सागर भाऊजी सगळे तिकडं त्यांच्या गावाकडे चाललं जेवरवाड्याला. होय आत्या, एवढ्या उशिरा जायचंय, सहा वाजून गेल्यात, सहा वाजून गेला, उशीर झाला.
सहा वाजले की आम्हाला जायचं, उशीर झाला. सहा वाजले, उशीर झाला, जायचंय आम्हाला.
आणि ह्या साड्या इथं स्वीटीच्या साड्या आणि हे इथं सागरच्या मम्मीची आणि आत्याची साडी मागणं घेतल्या तरी म्हणलं कुठं गोतला तर मागं साड्या घेत होता तुम्ही, कॅन्सल केलं त्या वरमाईच्या साड्या घेत होता.
जायचं काय हो, मग तुम्ही आला मोरा पुन्हा घेतलं की मागं आम्ही फरमायचं.
स्वीटी आहे तिकडं. तर आता इकडं पूजा लावते हळदी कुंकू. राहायला काय नको म्हणतात, जायचंच म्हणतात आता. आणि मॅडमला मी तिथं थांबवलं, मी आले दर्गाला घेऊन दोन तास मागे ह्यांनी अजून खरेदी केली.
कुशाल थांबवलंय तिथं. मी आपलं आता येतेली मग येतेली काय. ती साडी सुद्धा घेताना थरथर कापत होता. अंग म्हणलं हो, प्रियंका म्हणते आवडते का नाही, आवडते का नाही, ती साडी आवडते का नाही, त्यांची वाट बघत होती.
बया झालं चाललं.
म्हणलं नाही.
हा नाही नाही ह्यांचं मला असं वाट मला वाटलं नाही अहो, मला तुमचे लय भ्या होतं, मला वाटलं की नाही का घेताय का नाही घेताय का नाही म्हणून म्हणलं.
मॅडम का हो तुम्ही पण तसं म्हणताय, भावाच्या हातावर हात मारला हो तुम्ही पण, असं असतंय कुठं? हा हा सागर माग काम लागलं बघा आता, लग्न होय पण
हा
हा, हे बघ. गोळा करायचं लागलं, गोळा करायचं.
होय स्वीटी, तेच काही गोळा करावं लागतंय आता सारे एक एक.
हा मम्मी बसल घेऊन मोहरा घे ना.
इकडे एक माग पिशवी, इकडे एक पिशवी. आता एवढ्या उशिरा झाल्यात. आणि त्या भाऊजींकडे दोन पिशव्या, चार पिशव्या साऱ्या.
ते मग त्याला काय तेव्हा काय घालणार आहे आता असं बसायचं
जागा परत नाही मग काय करायचं?
दमाने जा आता, लांब लय लांब आहे बाबा
पिशव्या आहे, सामान आहे, होय ताय
हा
आता, काय जवळ आहे होय, शंभर किलोमीटर
पिशव्या आहे, सामान आहे सारं.
हाय, पोचल्यावर फोन करा व्यवस्थित
पण दमाने जा भरोसा नाही
उलट असंच भारी बसायला आहे का नाही?
सांगा.
गाडी मध्ये एखाद्या जागा थांबा, आराम करा. नाही तर आराम म्हणल्यावर झोपचान फिरचान,
लाईट आहे का गाडीला?
आणि स्वीट तर इथंच आहेत, उद्या गाण्याचं
होय,
म्हणजे एक दोन मिनिटं पाणी प्या पुरतं.
शूट आहे त्याच्यामुळे स्वीट थांबवल्या स्वीटींना इथं.
लाईट आहे का गाडीला? लाईट
ते आरामात फरक आहे. एकदा असं एक जण आराम सांगितलं महिन्याने चालतं माघारी.
<laughs> तुम्ही तर कुठं पण कोणाला पण काय म्हणता. चालतंय लाग. तर मग असे बघा आल्या आल्या कपडे धुवून टाकले बघा. आणि मॅडमला पण घेऊन आलती तेव्हा चहाही केला होता. मॅडम परत घरी गेल्या त्या. तर आता सगळं झालं, मी व्हिडिओ घेते. तर इथं पण अशी वाळ्या टाकल्या, तर सगळे बारकीच आहेत कपडे इथून तिथून छोटे कपडे आहेत बघा अशी इकडं रोजचेच असतात छोटे. इथं पाय पुसणे धुतलेली. अयो पुसाचे कपडे तू टाकले खाली, अरे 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 काय ग दुर्गा. आणि भांड्याचा पाळा पण मगाशीच घासला होता, ते सगळं इकडं लावला. गल्लास तांबे सगळं ताटलंय, सगळं अख्ख्या रॅकची भांडी होती सगळे घासून इथं लावली. परत स्वयंपाकाचे भांडे अजून एवढे घासले आता. आणि किचन ऑटो पण नीटनाटका केलाय, पुसून घेतलाय, धुवून घ्यायचाय परत नंतर. आणि इथं भुईमुगाच्या शेंगा भाजाय टाकल्यात, निम्म्या उडाल्या परत अजून राहिलेल्या टाकल्यात भाजाय. मॅडम आणि स्वीटीला बोलवलं होतं मी. आणि इथं मटकीची भाजी केली अशी मस्तपैकी, लय घट पण नाही आणि लय पातळ पण नाही केली, अशी केली बघा भाजी मटकीची. हा हा माग सर तू खाल्ल्या ना शेंगा सर, हो का स्वीटी? आता अजून भाजल्या. आता भाकरी भाजीभर खावा जेवण करताना, जेवण करू. सगळं काम झालं, व्हिडिओ घेते, सगळं झालंय आवरून. तर इकडं आता किती वाजलं, दहा दहा वाजून गेल्या. इकडलं पण सगळं आवरलं होतं मगाशीच. पहिलं आधी अं, भांडी घासली, परत कपडे धुतले, परत स्वयंपाकाला लागले सिटी. मग तवर आता मगाशी मामांनी माळवा आणलं नऊ वाजता. तिथं एवढं खायला पण आणलंय पोरांना. भाजीपाला आणताना बघा इथं ह्यांनी आणले खायला मुलांना जिलबी. मी म्हणलो होतं असलं काय आणू नका, फक्त शेवचिवडा ते चुरमुरण शेव नसते का कडक, ते आणा म्हणलं होतं. तर ह्यांनी आणले जिलबी आणि इथं बटाट्याचा चिवडा, हे छान असतो, हे चांगला असतो. ह्यांना खायला दिला तरी राधा ममला. तर सुटीला म्हणलं काढा थोडं थोडं जेवण करताना आपलं खायला, हाय का नाही सुटे? सकाळी मी दोनदा फोन केलं तर तुमची आंघोळच झाली नव्हती. हां
तुम्हाला थांबावं त्यांच्यापाशी.
हम्म.
लईच म्हणत्या स्वीट येत नाही, स्वीट येत नाही.
मग काय मग काय, अयो तुमचं उरकतच नाही, तुमचं उरकतच नाही तर काय करायचं.
काय तर भेद दिसतोय तुझं, असं तू येणार नाही.
नाही हो.
होय स्वीटी, उद्या गाण्याचं शूटिंग आहे ना?
हा हाय की.
कसलं गाणं बनवलं, ऐकलंय का तुम्ही ते गाणं?
कोणासोबत आहे गाणं?
होय गाणं ऐकलंय का तुम्ही ते?
हा.
मला सांगा की दोन ओळी तरी.
कोण करणार शूटिंग? सागर गेला
येते ना उद्या दुपारपर्यंत. हम्म.
तब्येत चांगला असले लय चांगलं.
आता आम्ही बसलोय जेवायला आणि मग मॅडमला पण फोन केलता या म्हणून जेवण करा. आणि स्वीटी पण आल्या. तर स्वीटीला तुम्ही सकाळीच बोल, मी केलता, तुम्हाला न सांगता मी केलता.
मॅडमनी केलता तो केलता. मग नीट ऐक त्यात काय म्हणली हिला बोललं म्हणजे मॅडमनी कॉल केलता
नाही. दोघं
कोणी केलता? त्यांनी केलता का मी केलता?
जेवा या म्हणून.
मला दोघांचा बी फोन आलता जेवायला या म्हणून.
हा मला ह्यांनी केलं. खोटं बोलताय, सारखी भावाचीच वड वाढायची आहे का नाही तरी? किती खोटं बोलावं तरी माणसाने.
मला दोघांचा बी फोन आलता जेवायला इकडे या.
हे तू खोटं बोलताय, त्यांनी फोनच केला नाही, मला तर माहित पण नाही ह्यांनी फोन केलेला, मीच फोन केलाय.
त्याच्या आधी ही करत होते जेवा तुम्हाला, मी म्हणलं बोल जिलबी आणली म्हणून
नाही वहिनी, हा वहिनी
हा
बोल म्हणलं तू आवडलं
वहिनी
हे एक शब्द पण नाही म्हणलं तुम्हाला ह्यांनी एक जिलबी आणली कुठं बोला. मी माझ्याच मनाने कधी फोन केलता?
लय भारी.
भाजी शिजाय टाकली का तेव्हा फोन केला होता.
मला तर माहित आहे तिने ऐकलंय.
हा नाही ऐकलं.
देव देवाने ऐकलंय, देवाने ऐकलंय.
घ्या बरं शपथ, शपथ घ्या, तुम्ही पण शपथ घ्या, ह्यांनी फोन केला.
नाही, मला तुम्हीच केलता फोन, नंतर मग भावाचा फोन आला की जेवायला ये म्हणून.
मग तिथं तिथं दुकानात पण काय म्हणायला लागलं की भावाची कड वाढताय, आणि इथं पण आता म्हणताय मला ह्यांनी फोन केलता.
मग जे वय जेवाय बोलून कोपच्यात घ्यायचा विचार नाही ना, असं काही नाही ना गोड बोलून.
दुपारी मला कसं
काय काय माहित
मग बाबा नाही तर आपलं ठेवायला यारवाडी जेवाय मी किचन मध्येच घेतलंय आज.
तुम्हाला झोपी म्हणलात
आतल्या खोलीत आतल्या खोलीत घेतलंय जेवाय मी.
समजा असला तर विचार असला तुम्हाला जेवण घालून गपचूप
नाही माया खवा
हा हा
झोपवायचं बरं का. आणि रातच्याला तुम्ही झोपी गेले की खांद्यावर घ्यायचं आणि भिगवण चौकात सोडायचं असलं तर
वय दुर्गा टोपल्याच्या पाया पड.
हो सोड हो तसं
अवघड.
हवा एवढं सगळं केलं,
लागले पाहिजे.
ऐका की माग जरी बसले तर ना ती साडी घेताना हात असा टाकलाय माझ्या खांद्यावर तर बघा थाक थाक थाक.
चपात्या सुकल्या त्यांच्या हवेने.